मी संजय राऊत हे सिझोफ्रेनिक असं 100 वेळा सांगितलेलं. त्यांना रात्री स्वप्न पडलं की ते सकाळी जसं खरंच आहे असं सिझोफ्रेनियाचा जो लक्षण आहे ते हेच आहे. त्यामुळे रात्री त्यांना स्वप्न पडलं असेल म्हणून ते सकाळी बोलले. रात्री त्यांना स्वप्न पडलं गोव्यातली सत्ता आमच्याशिवाय होणार नाही, आदित्य ठाकरेंना घेऊन गेले. आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस असे म्हणाले होते की आमच्याशी लढाई नाही यांची, यांची लढाई नोटाबरोबर आहे. खरोखर नोटापेक्षा कमी मतं शिवसेनेला गोव्यात मिळाली. त्यांनी ठरवलं उत्तर प्रदेशमध्ये आपण भाजपची मतं कापून तिथे आपण लढू. काही आमदार 139 जागा लढवल्या. याच संजय राऊतांनी उद्धव साहेबांना आणि यांना भरीस घातलं. 139 ते 139 लोकांचं उत्तर प्रदेशमधल्या आमदारकीची डिपॉझिट जप्त झाली. त्यामुळे त्यांना काय स्वप्न पडतात, ते दुसऱ्या दिवशी काय बोलतात ते मी 100 वेळा सांगितलेलं आहे. परफेक्ट, मी टीका करत म्हणून सांगत नाही. सिझोफ्रेनियाचा हा एक आहे, तर रात्रीचा काहीतरी भास होतो झोपेत वगैरे, आणि सकाळी ते बुद्धीचा वापर करून असं कन्व्हिन्स करतात की 90% लोकांना तो ऍक्सेप्ट होतो, पण तो सिझोफ्रेनिया आहे. अजिबात नाही, चुकीचं आहे. फक्त एक आहे की जिथे पंतप्रधान मोदींची सभा असेल ते तिथे SPG central गव्हर्नमेंटची प्रचंड टाईट असते. आता एवढ्या मोठ्या ग्राउंडवर फिरताना एका ठिकाणावरून सामान्य जनतेला जाण्याचा जो प्रवेश होता ते प्लॅनिंग मध्ये चुकलं होतं. पोलिसांनी एकच गेट दिलं होतं SPGने, आणि मग शेवटी 25 ते 40 हजार लोक सभा संपेपर्यंत बाहेर होते. म्हणजे मी आता माझ्याबरोबर इथे माझे जिल्हा प्रमुख आहेत तिथे, स्वतः त्यांना जिल्हा प्रमुखांना गेटमधून पास असताना नाही, पुढच्या गेटला पुढच्या गेटला. शेवटी त्यांनी मला फोन केला. राजेशजी स्टेजवर माझ्या बरोबर बसलेले होते आणि मग त्या राजेश पांडेंना मी सांगितलं, जगताप नावाचे अधिकारी आहेत, त्यांना यांना मी सोडावं लागलं एका माणसाला. बाहेर 30-40 हजार लोक माझ्या मते निव्वळ परत गेले की आज सोडत नाही, त्रास होतोय म्हणून. त्यामुळे खूप चांगली प्रचंड जोरदार सभा झाली. उत्स्फूर्तपणे पंतप्रधान बोलले, प्रत्येक विषयावर बोलले, पुण्यातल्या विकासावर, महाराष्ट्राच्या विकासावर, केंद्र सरकारची भूमिका, राज्य सरकारची भूमिका इतक्या बारकाईने मांडले प्रश्न. त्यामुळे प्रचंड पुणेकर खुश आहेत. आम्ही सगळ्या पक्षाचे लोक तेवढ्याच ताकदीने इथे आलो होतो आणि त्यामुळे देशामध्ये नव्हे विश्वामध्ये इतकं सर्वसामान्य लोकांच्या बारीक सारीक गोष्टी आणि अडचणी समजणारा हा पहिले पंतप्रधान हे आपल्याला मिळालेली याची जाणीव काल झाली.
पण व्हिडिओ व्हायरल झालेत ना, लोक म्हणतात की लोक उठून गेली मोदीचे भाषण सुरू असताना मग.
अजिबात नाही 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 नाही, आता कोण करताय मला माहित नाही.
भांडवल का करतात?
विरोधक बऱ्याच ठिकाणी, तुम्हाला मी उदाहरण दाखल देतो की मुंबईमध्ये जी सभा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये झाली होती, जनरल सभा होती आणि त्या सभेमध्ये एकनाथराव शिंदे आणि आमची सभा दसरा मेळाव्याची होती. त्यांनी दाखवलं की बाबा पुढे पाठीमागचे काही लोक उठून गेले, काही विरोधक स्वतःहून 1000-2000 लोक पाठवणार, तिकडे बसणार आणि साहेबांचं भाषण एकनाथ शिंदेचं सुरू झालं की मुद्दाम उठून जायचं आणि कॅमेरावाले ते दाखवणार.
मग आता तेच झालं का?
पुढे एक ऐका, गोरेगावला जी आमची हे झाली मोठा कार्यकर्ते मेळावा आणि तिथे आम्ही सगळ्यांनी पास केले आणि ज्या ज्या तिकडचे ज्या भागातले लोक असतील त्या प्रत्येक अख्ख्या महाराष्ट्रातून जे प्रतिनिधी त्या सर्वांना पास केले. एकही माणूस तिथे त्या अख्ख्या 3 तासाच्या सभेत उठला नव्हता. आणि म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे त्यावेळेस प्रेसला बोलले की जरा आता प्रेस फिरवा, की विरोधक काय करतायत याचा आम्हाला प्रत्यंतर आल्यानंतर मग सभेत सुद्धा पास करण्याचा जे निर्णय घेतला त्याच्यामुळे हे झालं. मला वाटते त्याच्यावर जास्त बोलले नाही, परंतु एवढी प्रचंड सभा, अहो पुण्यामध्ये 1,20,000 खुर्च्या आणि रेसकोर्सला कुणाची सभा कुणी घेऊन दाखवावी विरोधकांनी. त्यामुळे अपवाद काही करत असतील तरी शेवटी नरेंद्र मोदींची देशातली जी प्रसिद्धी आहे ती गर्दी काय कोणामुळे असं नाही, त्यांची स्वतःची प्रचंड प्रसिद्धी, त्या प्रसिद्धी त्यांना ऐकण्यासाठी लोक जसे टीव्हीच्या समोर करोडो लोक बसलेले असतात तसे तिथे देखील ऐकण्यासाठी आलेले होते.
काल
मग राष्ट्रवादी टार्गेट करते, म्हणजे तुम्ही जिवंतपणे पवारांना मरणाचे स्वप्न बघता का?
नाही, मी त्याच्यावर कॉमेंट करणार नाही. मी स्टेजवर होतो, अगदी तिसऱ्या चौथ्या खुर्चीमध्ये पंतप्रधानांच्या बाजूला अजितदादा, त्याच्यानंतर 2 उमेदवार आणि मी होतो. मी ते ऐकलं देखील, परंतु ते जनरल स्टेटमेंट होतं, ते कोणाला वैयक्तिक अजिबात नव्हतं. अनेक अनेक त्याच्यानंतर तुम्ही ते सांगताय, आता मग भटकते आत्मा कोण याच्याबद्दलचा एक व्हिडिओ आलाय बघा, सगळी जवळजवळ 100 लोकांचे फोटो आहे ऑल ओव्हर इंडियाचे. त्यामुळे कोणाला एकाला टार्गेट केलं हे म्हणणं चुकीचं आहे, अपप्रचार आहे तो. त्याच रात्री म्हणजे काल रात्रीच भटकते आत्मा कोणते जवळजवळ 100-150 लोकांचा, म्हणजे वेस्ट बेंगाल मधल्या नेत्यांपासून अख्ख्या देशातले जे नेते आहेत ना तर सगळ्यांचे त्याच्यामध्ये फोटो आहेत. त्यामुळे वैयक्तिक कोणाला टार्गेट केलं किंवा राष्ट्रवादीच्या पवार साहेबांना टार्गेट केलं हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे.
पवार साहेबांनी
शेवटी विरोधकांना टीका करण्याचा पूर्ण अधिकार लोकशाहीने दिलेला आहे ना.
संजय राऊत सासवडमध्ये येऊन टीका करून गेले.
अरे गेले आता ठीक आहे ना, मग मुख्यमंत्री आले होते, आमची सभा जवळजवळ 25,000 लोकांची झाली, 30,000 लोकांची झाली. त्या सभेचं जरा काढा ना, किती खुर्च्या होत्या, 6,000 खुर्च्या होत्या. संजय राऊत विश्व प्रवक्ते 6,000, आणि इकडे जी सभा झाली ती 30-35 हजार, 22,000 खुर्च्या होत्या, त्या भरून सगळं अख्खं सासवड भरलेलं होतं. 30-35 हजार तुम्ही स्वतः पाहिलेली आहे. त्यामुळे टीका करणे आजकाल काय त्यांनी धरलेलं आहे, 500 लोक जरी असतील ना, मीडिया समोर आहे ना, अख्खा महाराष्ट्र बघतोय ना, जे जोर जोरात जसे काय लाख लोक समोर आहेत, ही स्ट्रॅटेजी आहे त्यांची. लोक त्यांना म्हणावं घ्या ना रेसकोर्सला, संजय राऊतांना म्हणावं रेसकोर्सला सभा घ्या, तुमच्यात हिंमत असेल तर रेसकोर्सला सभा घ्या, घ्या सभा.
आव्हान. नाना पटोले.
अरे माझ्याकडे नाना पटोले आता माझे मित्र आहेत ते कालच्या सभेमध्ये उत्स्फूर्त लोक होते. माझ्या पुरंदर मधून मला वाटलं होतं 400-500 600 हजार गाड्या, 1200-1300 गाड्या उत्स्फूर्त गावागावातले लोक मोदींना ऐकायचं म्हणून गाडीत दाटीवाटीने 5-5 7-7 8-8 लोक भरून आले. त्यामुळे मोदींची सभा म्हटलं एक वेगळ्या प्रकारचं आकर्षण पूर्ण देशात आहे. स्वतःचा कसलाही स्वार्थ नसणारा हा पहिल्यांदा 150 कोटी लोकांना मिळालेला कुटुंब प्रमुख आहे. भारत हाच माझा परिवार आहे असं बोलणारे मोदी, प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे. विरोधकांना त्यांच्या विरुद्ध बोललंच पाहिजे, त्यांची दुकानच बंद झालेली आहे.
नाना पटोलेंचा मग आरोप कितपत?
सगळा खोटा आहे, साफ खोटा आहे. काय आधी बघा कुठची सभा झाली की चला.
सागरे एक्सक्लुझिव्ह.
चला.